रेल्वेचे तब्बल बारा टन भंगार चोरणाऱ्या दोघांना रेल्वे सुरक्षा बलाच्या अधिकाऱ्यांनी जालन्यात ठोकल्या बेड्या. अकोला येथून चोरलेले भंगार जालना एमआयडीसीत पोहोचण्यापूर्वीच रेल्वे सुरक्षा बलानं केले जप्त, मोठी टोळी असण्याची शक्यता. अकोला येथून जालना एमआयडीसी मधील कारखान्यात विक्रीसाठी रेल्वे पटरीचे सुमारे बारा टन भंगार घेऊन जाणारे आयशर जालन्यातील रेल्वे सुरक्षा बल विभागाच्या अधिकाऱ्यांनी जप्त करत जालन्यातील दोघांना बेड्या ठोकल्या. दरम्यान ही मोठी टोळी असण्याची शक्यता रेल्वे सुरक्षा बल विभागाचे पोलीस निरीक्षक पवन इंगळे यांनी व्यक्त केली आहे. जालना एमआयडीसीमध्ये रेल्वेचे भंगार येणार असल्याची माहिती रेल्वे सुरक्षा बल विभागाला लागली होती. त्यानुसार रेल्वे सुरक्षा बल विभागाचे पोलीस निरीक्षक पवन इंगळे हे आपल्या पथकासह जालना एमआयडीसीमध्ये सापळा लावला होता. दुपारी आयशर क्रमांक एम एच एकवीस बी ए अडुसष्ट पंच्याहत्तर हे संशयित आयशर आले असता रेल्वे सुरक्षा बल विभागाच्या अधिकाऱ्यांनी आयशरला थांबवून झाडाझडती घेतली असता त्या जवळपास बारा टन रेल्वे पटरीचे भंगार आढळून आले. सदरील भंगार संदर्भात आरोपी शेख अमजद वयवर्ष तेहतीस राहणार लक्कडकोट जालना आणि शेख मोईन शेख अनवर राहणार के जी एम कॉलनी जालना यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सदरील भंगार अकोला येथून चोरून आणल्याची कबुली दिली आहे. रेल्वे सुरक्षा बल अधिकाऱ्यांनी आयशरसह रेल्वेचे भंगार जप्त केले असून शेख अमजद आणि शेख मोईन या दोघांना आरोपींना अटक केली आहे. दरम्यान रेल्वेचे भंगार चोरणारी ही टोळी मोठी असण्याची शक्यता पोलीस निरीक्षक पवन इंगळे यांनी दिली आहे. सदरील कारवाई रेल्वे सुरक्षा बलाचे पोलीस निरीक्षक पवन इंगळे, पोलीस उपनिरीक्षक विजय वाघ, तेजराव वानखडे, सुनील नलावडे, संदीप जाधव, गणेश काळे, एलसीबीचे अमोल वावळे, आरपीएफचे अजित सांग, रणजित सिंग सह इतरांनी केली आहे.
घटनेची माहिती काय सांगते?
आज सकाळी आम्हाला थोडे इंटेलिजन्स आलं आणि त्या इंटेलिजन्सच्या बेसवर आम्ही धाड टाकली आणि त्यात एक ट्रक ट्रक क्रमांक M H twenty one B H six eight five seven त्यात रेल्वेची जी आहे पटरी होती आणि त्यात दोन व्यक्ती होते. त्या दोन व्यक्तींना पकडलेलं आहे आणि पकडून केस रजिस्टरची प्रोसेस चालू आहे. त्याचसोबत सोबत त्यात कोण कोण इन्व्हॉल्वमेंट आहे त्याची पूर्णपणे ज्या चौकशी चालू आहे. चौकशी झाल्यानंतर तुम्हाला ते कळवण्यात येईल.
सर, हा माल कुठून कुठून येत होता आणि कुठं जाणार होता?
प्राथमिकदृष्ट्या जे प्रिलिमिनरी इन्क्वायरीमध्ये असं निष्पन्न झालं की हा माल जो आहे अकोल्यावरून त्यांनी लोड केलेला होता आणि इकडे एम I D सीमध्ये जे आहे डिस्पोज करण्यासाठी आला, परंतु त्याआधीच आम्ही जे आहे सापळा रचून त्यांना जे आहे अरेस्ट केलं.
किती वजन असेल, काय सांगितलं?
याचं जवळपास बारा टनचं जवळपास वेट असं आलेलं आहे,
म्हणजे अ, रेल्वे पटरी आणि ट्रक हे सध्या या मालात जप्त केलं.
जप्त केलं.